भारतीय कुटुंब व्यवस्थेमध्ये वडिलोपार्जित संपत्ती हा खूप महत्त्वाचा आणि अतिशय संवेदनशील असा विषय आहे. आजकाल स्त्रियांच्या अधिकारांविषयी जागरूकता वाढल्यामुळं बहीण असो, मुलगी असो किंवा इतर महिला असो, यांच्या हक्कांबाबत आजकाल मोठ्या प्रमाणावरती चर्चा होत असते. या व्हिडिओमध्ये आपण वडिलोपार्जित संपत्तीमध्ये बहिणीचा अधिकार कसा, त्याविषयी कायदे कोणते आहेत, त्याचबरोबर त्याचे परिणाम काय असतात याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला कायदे मित्र ॲडव्होकेट रितेश सुतार. आज आपण बघूयात की वडिलोपार्जित संपत्तीमध्ये बहिणीचा अधिकार कशा पद्धतीने असू शकतो किंवा जर एखाद्या बहिणीला तिचा अधिकार मिळाला नाही तर त्याबाबत ती कोणकोणते हक्क सांगू शकते. Hindu Succession Act नुसार वडिलोपार्जित संपत्ती याची व्याख्या अशी स्पष्ट करण्यात आलेली आहे की वडिलोपार्जित संपत्ती म्हणजे एखाद्याच्या वाडवडिलांपासून त्याला वंश परंपरेने आलेली संपत्ती होय. आता ही संपत्ती याच्यामध्ये फक्त आणि फक्त वडिलापासून वाडवडिलांपासून चालत आलेल्या संपत्तीचाच समावेश केला जातो. याच्यामध्ये स्वकष्टार्जित प्रॉपर्टी येत नाही, तर ही प्रॉपर्टी त्यांच्या वारसानं पुढे पुढे सरकत आलेली असते आणि अशी वडिलोपार्जित संपत्ती ही वसियत न करता म्हणजेच त्याचं will न करता पुढील पिढ्यांमध्ये आपापसात वाटली जाते. 1965 मध्ये Hindu Succession Act या कायद्यामध्ये वडिलार्जित संपत्तीबाबत काही तरतुदी करून ठेवण्यात आलेल्या होत्या, परंतु त्यावेळेला ज्या ह्या तरतुदी झाल्या त्याच्यामध्ये मुलींना किंवा स्त्रियांना कुठल्याही प्रकारचं स्थान त्याच्यामध्ये दिलं गेलं नव्हतं किंवा तो कायदा ज्या वेळेला बनवला गेला त्यावेळेला पुरुष प्रधान समाज व्यवस्थेला अनुसरून हा कायदा तयार केला गेलेला होता. त्याच्यामुळे याच्यामध्ये मुलांना फक्त प्रॉपर्टीमध्ये हिस्सा दिला जात होता, मुलींना त्यातून वगळलं जात होतं, त्याचबरोबर महिलांना त्यांचे अधिकार दिले जात नव्हते. परंतु याच कायद्यामध्ये 2005 साली सुधारणा झाली आणि या सुधारणेनुसार महिलांना देखील याच्यामध्ये काही विशेष अधिकार देण्यात आले. त्याचबरोबर विवाहित महिला असतील त्यांना सुद्धा याच्यामध्ये अधिकार देण्यात आले. आता याची व्याप्ती जाणून घेत असताना आपण बघूयात की 2005 साली ज्या सुधारणा झाल्या त्यानुसार महिलांना नेमके कोणते अधिकार दिले गेले. मुलगी विवाहित असो किंवा अविवाहित, तिला मुलाप्रमाणे वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये समान अधिकार देण्यात आलेले आहेत. 9 सप्टेंबर 2005 नंतर जन्मलेल्या, त्याचबरोबर 1956च्या कायद्याच्या कक्षेत येणाऱ्या सर्व मुलींना या कायद्याअंतर्गत अधिकार प्राप्त झालेले आहेत. सुधारित कायद्यानं मुलींना याच्यामध्ये को-पार्टनर्स म्हणजे हिस्सेदार बनवलंय आणि मुलांबरोबरच मुलींना देखील याच्यामध्ये समान अधिकार देण्यात आलेले आहेत. आता अशा वडिलार्जित प्रॉपर्टीमध्ये बहिणीला नेमके कोणकोणते हक्क आहेत, तर याच्यामध्ये सर्वात पहिला हक्क म्हणजे समान अधिकाराचा हक्क. ज्या पद्धतीनं त्या कुटुंबातील मुलाला वडिलोपार्जित संपत्तीत अधिकार दिला जातो त्याचप्रमाणे समान पद्धतीत मुलीला देखील या कायद्याअंतर्गत समान अधिकार दिला जातो आणि या वडिलार्जित संपत्तीत ती मुलगी को-पार्टनर्स म्हणजेच हिस्सेदार म्हणून नोंदवली जाते. दुसरा हक्क म्हणजे जन्मतः हक्क.
मुलगी जन्माला आल्याच्या नंतरच तिच्या वडिलांच्या संपत्तीमध्ये तिचा पूर्ण अधिकार असतो. ती लग्न होऊन तिच्या सासरी गेली म्हणून तिचा अधिकार बाधित करण्याचा कुणालाही हक्क नाहीये किंवा तिच्या हक्कांवरती कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नाही. आता याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे न्यायालयीन निर्णय. भारतीय सर्वोच्च न्यायालयानं अनेक वेळा बऱ्याच केसेसमध्ये असं नमूद केलेलं आहे की हिंदू सक्सेशन ऍक्टच्या सुधारित तरतुदींनुसार मुलगी देखील कायद्यानं वडिलांची वारस असू शकते. आता याच्यामध्ये आपण बघूयात की विवाहित बहिणीचा नक्की अधिकार किंवा हक्क काय. पूर्वी विवाहित मुलींना या कायद्यामध्ये कोणत्याही प्रकारचे हक्क किंवा अधिकार देण्यात आलेले नव्हते, परंतु आता 2005च्या सुधारणेनंतर किंवा त्यातील तरतुदीनंतर ह्या मुलींना त्यांचा विवाह हा त्यांच्या हक्कांच्या आड कधीही येऊ शकणार नाही आणि त्यांना समान पद्धतीने हक्क मिळणार अशी तरतूद करून ठेवण्यात आलेली आहे. आता नक्की या वडिलार्जित प्रॉपर्टीचं वाटप कसं होतं हे आपण बघूयात. जर संपत्ती वडिलार्जित असेल तर ती सर्व सदस्यांमध्ये, सर्व कुटुंबातील सदस्यांच्या मध्ये ही समान पद्धतीने वाटप करण्यात येते. जर अशा वडिलोपार्जित संपत्तीत जर कोणी वसियत करून ठेवत असेल किंवा कोणी विल बनवून ठेवत असेल तर अशी will he कायदेशीरदृष्ट्या रद्दबातल होण्यास पात्र असते. कारण कोणत्याही वडिलार्जित प्रॉपर्टीमध्ये वसियत बनवून ठेवू शकत नाही किंवा कोणतीही वडिलार्जित प्रॉपर्टी ही वसियत बनवण्यासाठी कायदेशीर मुद्दा ठरू शकत नाही. कारण अशी प्रॉपर्टी फक्त एकालाच न देता मुलगी असो मुलगा असो यांच्यामध्ये समान वाटप केली जाते आणि याच्या वाटणीनुसारच सर्वांना समान हक्क दिले जातात. जर एखाद्याला वसियत तयार करायची असेल तर ती फक्त स्वकष्टार्जित प्रॉपर्टीचीच तो वसियत करू शकतो, म्हणजेच will बनवू शकतो. तो कोणत्याही प्रकारच्या वडिलार्जित प्रॉपर्टीची will he बनवू शकत नाही. आता हे वाटप करत असताना नेमक्या कोणकोणत्या समस्या उद्भवतात तर याच्यामध्ये बऱ्याच वेळेला कुटुंबियांचा विरोध होतो. म्हणजे मुलगी आहे तर हिला प्रॉपर्टी द्यायची नाही किंवा बहीण असेल तर तिला प्रॉपर्टी द्यायची नाही असं बऱ्याचदा म्हटलं जातं. परंतु या कायद्याअंतर्गत असं करता येत नाही किंवा बहिणींना त्यांच्या अधिकारांपासून वंचित ठेवता येत नाही. यातली उद्भवणारी दुसरी समस्या म्हणजे कायद्याबाबत जागरूकता याचा अभाव असणं. आता याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा असा समज असतो किंवा काय कायांना कायदाच माहीत नसतो की नेमकं काय आहे, आणि अशा वेळेला काय केलं जातं की त्या संपत्तीमधून संबंधित व्यक्तीला किंवा बहिणीला किंवा महिलेला वगळलं जातं आणि तिला वगळून अशा प्रॉपर्टीजचा व्यवहार केला जातो किंवा समान वाटप केलं जातं. परंतु याच्यामध्ये महिलांचा हक्क आणि अधिकार हे वंचित असल्यामुळं अनेक महिला आपले हक्क गमावून बसतात. याच्यामधले तिसरी समस्या म्हणजे न्यायालयीन लढा देणं. जर एखाद्या बहिणीला आपल्या भावाने जर प्रॉपर्टीमध्ये हक्कच दिला नाही तर अशा वेळेला अशा बहिणीला न्यायालयामध्ये जावं लागतं आणि याच्याचमधून नात्यांमध्ये काही दुरावे निर्माण होतात. आता याच्यामध्ये काय सर्वोच्च न्यायालयाने काही निर्णय दिलेले आहेत ज्याच्यामध्ये अनेक केसेस आहेत.
त्याच्यामधलीच एक केस म्हणजे प्रकाश बनाम फुलवती ही 2016 मधली केस आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या वेळेला हा मॅटर गेला, याच्यामध्ये 2005च्या तरतुदी लागू होण्याआधीच वडिलांचा मृत्यू झालेला होता. त्याच्यामध्ये या तरतुदी लागू होत नसल्यामुळं न्यायालयाने असा निर्णय दिला की मुलींना 2005च्या अगोदर जर वडील एक्सपायर झाले असतील तर संपत्तीमध्ये हक्क दाखवता येणार नाही. परंतु यातल्या दुसऱ्या केसमध्ये विनीत शर्मा बनाम राकेश शर्मा ही 2020 मधली जी केस आहे, याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला की 2005च्या तरतुदी लागू होण्याआधीच जर वडिलांचा मृत्यू झाला असेल तर मुलींना या कायद्याअंतर्गत वडिलोपार्जित संपत्तीमध्ये हक्क कायम ठेवण्यात आलेला आहे. तर अशा काही महत्त्वपूर्ण केसेस आहेत ज्याच्यामध्ये काही वेळेला न्यायालयाने सुद्धा असं सांगितलेलं आहे की मुलींना देखील मुलांप्रमाणे वडिलोपार्जित संपत्तीमध्ये समान अधिकार आहे. आता या Hindu Succession Act मधल्या 2005च्या सुधारणांमध्ये काही तरतुदी केल्या. या तरतुदींचा नेमका फायदा काय झाला, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा स्त्रियांचा झाला, ज्यामध्ये त्यांना समान हक्क देण्यात आले, कुटुंबामध्ये त्यांना आर्थिक समानता मिळाली. परंतु अद्यापही ग्रामीण भागामध्ये या कायद्याचा प्रसार झालेलाच नाही. त्याच्यामुळं अनेक स्त्रिया, अनेक महिला या कायद्याचा फायदा घेण्यापासून वंचित राहिलेल्या आहेत आणि त्यामुळंच अनेक ठिकाणी कुटुंबामध्ये विवाद होण्याची संभावना वाढलेल्या आहेत, ज्यामुळं वाटपाच्या वेळेला किंवा अनेक वेळा संपत्तीच्या वाटपामुळं कुटुंबामध्ये अनेक ठिकाणी विवाद झालेले दिसतात. त्यामुळं या कायद्याचा अंमल होण्यासाठी जागरूकता निर्माण होणं, त्याचबरोबर या कायद्याविषयी माहिती करून घेणं हे आजकाल गरजेचं झालेलं आहे. त्याचबरोबर न्यायालयीन पावलं उचलणं देखील वेळोवेळी महत्त्वाचं असतं, जेणेकरून योग्य त्यावेळी योग्य ते हक्क आपणाला सांगता येतात आणि आपले अधिकार आपणाला मिळवता येतात. कुटुंबात समानतेचं आणि न्यायाचं वातावरण जर निर्माण करायचं असेल तर अशा महिलांसाठी तरतूद करण्यात आलेल्या कायद्याचा सन्मान आणि गौरव हा केला गेलाच पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि जर या संबंधित आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही आपल्या प्रश्नांची जरूर उत्तरं देऊ. अजूनही चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.